रेश्मा क्रिएशनमध्ये माझा सर्वांना नमस्कार. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला मुलाचे लग्न झाल्यावर त्याला लगेच वेगळे द्यावे का या विषयावर बोलणार आहे. तर मग मुलाचे लग्न झाले की सर्व नाती बदलतात. ती मुलगी घरात आल्यानंतर तिच्याकडून सगळेजण अपेक्षा करतात. नणंद असती, जाऊ असती आणि एवढं कुटुंब असतं, तर सगळेजण तिच्याकडून मोठी अपेक्षा करतात. पण ती मुलगी येताच लहान असते आणि तिने बालपणी भातुकली खेळताना फक्त नवरा बायको, हा नवरा ही बायको एवढंच पाहिलेलं असतं आणि ती लाडात वाढलेली असती तिच्या घरी. तिला असे नातेसंबंध काही जास्त माहीत नसतात आणि त्याच्यात ते सासू सासरे, दीर जाऊ ह्याच्यामध्ये ती थोडी हे होते, घाबरल्यासारखी होते आणि बेडरूममध्ये बसू लागते जास्त करून तिला. आणि सासू पण तिच्या हातात, सासूने आज 30 वर्ष 25 वर्ष केलेला संसार लगेच तिच्या हातात काही देत नाही व ते तिला आपलं वाटतच नाही. कारण का ती सासू हक्क सगळा सासूचाच असतो, म्हणून तिला असं वाटतं की आपलं एक वेगळं घर असावं आणि आपल्यावर एवढ्या लहानपणी जबाबदाऱ्या पडणार. आणि आत्ताच्या काळात सगळंच बदललेलं आहे. त्यांचं खानपान वेगळं असणार, त्यांचे ड्रेस, त्यांचे कपडे पाहून तर आपण थक्कच होणार. आणि त्यांचे ते तोडके कपडे सासऱ्यांपुढे सासूपुढे आले की तिथं एक ठिणगी पडतेच की हे कपडे कसे काय घालतात. त्यांचं जेवण वेगळं, म्हणजे वेगळ्या पद्धतीने ते खातात. पिझ्झा, बर्गर किंवा पावभाजी अशा गोष्टी त्यांना खूप आवडतात आणि आपल्याला भाजीपोळी हेच खाण्याची सवय लागलेली असते. आणि मग आपली आणि त्यांची तिथंच ठिणगी उडते. कारण का तर त्यांचं खाणं वेगळं, त्यांची राहणी वेगळी आणि त्यांना एकट्यांना म्हणजे असं फिरायला लागतं. आपल्याला तो वायपट खर्च वाटतो, त्यांना ते फिरणं म्हणजे त्यांचं नवीन सुरू झालेलं असतं जग. लग्न झाल्यानंतर त्यांची नवी सुरुवात असते आणि त्यांना प्रत्येक गोष्टीची ही नवीनच हे वाटते. आणि ते आपण आपल्या सवयी वेगळ्या असतात आणि त्यांच्या सवयी वेगळ्या असतात. त्याच्यामुळे त्यांचं ना आपलं 4 जरी रूम असल्या तरी त्याच्यामध्ये 2 मुलं असेल तर त्यांना बेडरूम देऊन सासू सासरे हॉलमध्ये येतात आणि हॉलमध्ये आल्यानंतर त्यांना पण प्रायव्हसी हवी असते. कोणी TV पाहतं, कोणी मोबाईल पाहतं, त्याच्यामुळे त्या दोघांचंही जमत नाही सासू सासऱ्यांचं. त्यांना पण प्रायव्हसी वाटत असते की त्यांना एक बेडरूम असावी, प्रत्येक वेगळी असली तरी त्याच्यामध्ये. आणि वयाने पण आत्ताचे सासू सासरे काही फार मोठे नाही नसतात ना, त्याच्यामुळे त्यांना प्रायव्हसी लागते. आणि मग त्या मुलाला आपण ठेवून खर्च तर वाढवतोच, मेंटेन जास्तच लागतो. आणि मग त्यांनाही मूल होतं. मूल झाल्यानंतर ते थोडंसं मोठं झालं, पळायला लागलं तर आपली मानसिकता खराब झालेली असते. म्हणजे आपले त्रास होतो आपल्याला त्या मुलाला सांभाळताना, किंवा तो सारखा भिजून येणार, सारखे कपडे बदलायचे, सारखं त्याचं आवरायचं, हे आपल्याला होत नाही. आणि मग सुनेला वाटतं की सासू काय कामाची, आपलं काहीच करू शकत नाही. पण तिचे शारीरिक व मानसिक हे जरा खराब झालेलं असतं आणि शरीर पण साथ देत नसतं, वय वाढलेलं असतं, त्याच्यामुळे ती मुलाचंही करू शकत नाही. म्हणून मुलाला पहिल्यांदाच वेगळे द्यावे, म्हणजे त्याला स्वतःची, मुलाची व घराची काळजी कशी घ्यावी आणि खर्च सगळं मेंटेन किती कसा करावा हे त्याला कळायला लागते. आणि त्याच्यामुळे आपण त्याला घरात दाबून न धरता, की तुम्ही म्हणाल की आम्ही फार श्रीमंत नाही की प्रत्येकाला वेगळे देणार, तर तुम्ही भाड्याचे का घर होईना पण त्याला वेगळं राहून, शेजारी शेजारी का होईना पण तुम्ही राहून आजारी पडला तर पाहता अशा ठिकाणी तरी राहावे. पण मुलाला सुरुवातीला वेगळे देऊन त्याचं मानसिकता व्यवस्थित करावी. त्यांना काही वेगळं खायचं असतं, त्यांना काही वेगळं बनवायचं असतं. आपलं रोजचंच असतं, आपल्याला भाजीपोळीशिवाय काहीच होत नाही आणि आपलं वय पण वाढलेलं असतं व त्यांना हॉटेलिंग ते जास्त आवडतं. त्याच्यामुळे त्यांच्यात न गुंतून पडता आपलं लाईफ आपण वेगळं जगावं व त्यांचं लाईफ त्यांना वेगळंच जगू द्यावं. हे माझं पटल्यास शेअर करा, न पटल्यास कमेंटमध्ये मला सांगा. धन्यवाद.